वीज मिळत नसल्याने पिकांचे पाण्याअभावी मोठ्या प्रमाणावर नुकसान. शेतकऱ्यांना शेतीसाठी नियमित वेळेत वीज मिळत नसल्याने पिकांना पाणी देण्याअभावी शेतातील पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान सुरू आहे. शेतकऱ्यांना या सुलतानी संकटातून सोडवावे, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा उपाळे वांगी येथील शेतकऱ्यांनी वीज वितरण कंपनीच्या बेलावडे येथील कार्यालयातील अधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे दिला आहे. शेतकऱ्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की आपल्या कंपनीकडून या गावातील शेतकऱ्यांना शेतीसाठी वीज पुरवठा करण्यात येतो. त्या नियोजनानुसार येथील शेतकऱ्यांनी आपल्या शेतात विविध प्रकारच्या पिकांची लागण केली आहे. परंतु आपल्या विभागाकडून आपण ठरवून दिलेल्या नियोजनानुसार वीज पुरवठा होत नाही. एकतर शेतकरी आसमानी संकटांचा सामना करत आहे, त्याचबरोबर आपल्याकडून सुलतानी संकट सुरू आहे. त्यामुळे बरीच पिके वाया गेली आहेत. उरलेली पिके वाया जाण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर आर्थिक व मानसिक नुकसान झाले आहे व होत आहे. याला आपली वीज वितरण कंपनी जबाबदार आहे. शेतकऱ्यांची नुकसान भरपाई आपणास द्यावी लागेल. आपण शेतीसाठी दिलेली वेळेत व नियमित वीज पुरवठा करावा, अन्यथा आम्हाला आंदोलनासारखा मार्ग अवलंबावा लागेल, याची आपण नोंद घ्यावी असे या पत्रकात म्हटले आहे. निवेदनाच्या प्रती मुख्यमंत्री, ऊर्जा मंत्री, पालकमंत्री यांनाही देण्यात आल्या आहेत.